काय लिहायच्या आहेत? पुढील संख्या. फातिमा, पहिली संख्या वाच आणि त्याच्या पुढील संख्या तू लिही. पहिली संख्या काय लिहिलेली आहे?
एकोणचाळीस.
हा, त्याच्या पुढची एकोणचाळीसच्या पुढची संख्या लिही.
चाळीस.
ली. हा, आता हसनैन, संख्या वाच. पंधरा. पुढची संख्या लिही. हा, आरोही, संख्या वाच. किती आहे ती संख्या? पहिली संख्या तिथे किती लिहिलेली आहे? सहावर तीन काय म्हणायचं? सहावर तीन किती म्हणायचं फातिमा? सहावर तीन, सहावर तीन किती असतं?
त्रेसष्ट.
हा, सहावर तीन आणि सहावर पुढं काय येणार?
त्रेसष्ट.
मग त्याला काय म्हणायचं? सहावर चार.
चौसष्ट.
हा, पुढं शिवरुद्र, वाचा संख्या. फातिमा चल पुढं वाच. कितीवर किती आहे?
चौहत्तर.
चौऱ्याहत्तर. चौऱ्याहत्तरच्या पुढची संख्या किती?
पंच्याहत्तर.
हा, बरोबर. हा, सातच्या पुढची फातिमातली सगळ्या संख्या. सातच्या पुढची संख्या लिही.
एकसष्ट.
हा, एकोणीसच्या पुढील.
वीस.
हा, पुढची संख्या किती आहे वाच. पाचावर सहा.
छप्पन्न.
हा, छप्पन्नच्या पुढची संख्या
त्रे
किती? छप्पन्नच्या पुढं सत्तावन्न. आता पुढची संख्या वाच.
एकोणपन्नास.
एकोणपन्नास. एकोणपन्नासच्या पुढची संख्या किती?
पन्नास.
बरोबर. त्याच्या पुढची संख्या किती आहे?
पंचेचाळीस.
बरोबर. पंचेचाळीसच्या पुढची संख्या लिही.
चाळीस.
बरोबर. आणि त्याच्या पुढं किती आहेत? तीनावर चार. तीनावर चार किती असतात? तीनावर चार चौतीस.
चौहत्तर.
तीनावर चार चौतीसच्या पुढील संख्या, चौतीसच्या पुढे पस्तीस. अशा प्रकारे फातिमाने दहाच्या दहा संख्या बरोबर लिहिलेल्या आहेत. सर्वांनी फातिमाचं टाळ्या वाजवून अभिनंदन करा. तिने स्वतः संख्या वाचली आणि त्याच्या पुढची संख्या अचूक लिहिली, त्याच्यामुळे तिला एक ते शंभर अंकांचं ज्ञान अतिशय छान आहे. त्याबद्दल फातिमाचं पुन्हा एकदा सर्वांनी अभिनंदन करायचं.
माझ्यातर्फे फातिमाला हे केळ बक्षीस. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. फातिमा, केळ खा. काय म्हणायचं बक्षीस दिल्यानंतर? काय म्हणायचं? काय म्हणायचं?